सोलापूर शहर तसंच परिसराला अवकाळी पावसाने सुमारे तासभर चांगलंच झोडपलं. सोमवारी सकाळपासूनच सूर्यनारायणाने दर्शन दिलं नव्हतं, त्यामध्ये प्रचंड उकाडा होता. हवेमध्ये उकाडा असल्यामुळे असह्य होत होतं. परंतु दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान वाऱ्यासह तुफान मेघगर्जनेने पावसाला सुरुवात झाली. सोलापूर शहर तसंच शहर परिसरास अवकाळी पावसाने चांगलंच झोडपलं. एकीकडे ग्रामीण भागामध्ये ज्वारी काढण्यात येत आहे, काही जणांची खळे अजून शेतामध्येच आहेत. अशामुळे या अवकाळी पावसामुळे ज्वारीचं नुकसान होण्याची शक्यता शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.